पहा मित्रांनो, जोड एकदम मस्त आहे. वासरू बघू शकता. काढ दादा. नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजीचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवणार आहे. भरपूर साऱ्या जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये आणि शेतकऱ्यांच्या जरा कमी आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यापाऱ्यांच्याच जोड्या जास्त बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, आपले 70,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. धन्यवाद सगळ्यांचे, मनापासून आभार. चला, सुरुवात करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
जोड लय टॉप क्वालिटीचा आहे शेठ. दाताला कसा आहे जोड?
करदाते ना.
काढतात. कामाची बोली हो?
एकदम दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी, सगळ्या कामाची बोली.
गरीब मारके नाही, आणखे नाही, बायाची बोली.
बायाच्या बोलीत लगे. किंमत काय सांगितली शेठ यांची?
1,60.
1,60,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात होतील ना कमी जास्त? पहा मित्रांनो जोड, हे पहा, इकडे जोड आहे त्याचा.
हा? नाही, नाही, म्हणजे असे काढलेले.
नवले आडनाव कुठे ते ओळखत नाही.
शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
74 99.
74 99.
3229.
3229.
93.
93. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
सासेगाव मनोर.
सासेगाव मनोर. कोणत्या जातीत जोड्या?
शेरे.
शेरे, शेरे माळवे का? जोड दाताला कसा आहे?
कडदाते.
काढ दादा.
शेठ, झाला का व्यवहार?
झाला नाही व्यवहार.
आमच्या चालू मुलाखतीत तुम्ही व्यवहार करून टाकला.
हा, व्यवहार करून घेतला ना.
केवढ्या दिले हो?
बैल हे बैल दिले 65,000 रुपयाला भाऊ.
65,000.
हा, ते मामाला दिली.
शेतकरी ना ते?
हा, शेतकऱ्याला दिली.
शेतकऱ्याला दिलेले आहे मित्रांनो. 65,000ला मित्रांनो या जोडीचा व्यवहार झालेला आहे. पहा शेरे पूर्ण दाखवतो तुम्हाला जोड.
अजून हे बैल आहे आपल्या इकडे. म्हणजे एक बटन नाही पाहत. एक रुपयाचं वाद घ्या इकडे.
शेठजी नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
किती जोड्या आणलेल्या आहे शेठ आज? दोन? तीन?
दोन जोड आणले.
दोन जोड्या आणलेल्या आहे का? ही जोड दाताला कशी आहे?
एक दोन दात, एक आदत आहे.
दोन दात कोणता आहे यातला?
याच्यात हा दोन दात आहे.
दोन दात अलीकडला आहे?
हो.
पलीकडला?
हा दोन बिगर दात.
बिगर दात आहे. दोन दात बिगर दात. कशाला चालू आहे का?
टांग्याला.
टांग्याला चालू आहे. वडा बरं थोडे. पहा मित्रांनो, जोड टांग्याला चालू आहे. दोन दात आणि आदत आहे. किंमत काय सांगितली शेट यांची?
सांगाल काय 45,000.
45,000 सांगायला.
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल, होऊन जाईल, काय अडचण
कोणत्या आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाही. केदारनाथ नारायण गायकवाड, बाबुळगाव, 8669176541.
मित्रांनो, जर कोणालाही जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. कुठले आपण? पारोळा, बिडकीनजवळ का? वासरू दाताला कसं आहे? दोन दात. कशाला टांगायला चालू आहे का? किंमत काय सांगितली याची? 50,000. शर्यतीचाच आहे ना स्पेशल? पाळवा बरं. पहा मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बिडकीनचे आहे. बिडकीन पारोळा. आणि वासरू बघू शकता. चांगला पळतो ना हो टांग्याला? 55 सांगितले, 41ला मागू राहिले का?
कॅमेरा फिरा. आता आता वासरू.
आदात आहे. आदात आहे मित्रांनो, बघू शकता, माप बघू शकता त्याचं. 41,000ला मागितलेलं आहे म्हणे. हे बा दात आदात.
जाधव आहे का?
नाही नाही, बोर.
बोरडे आहे का?
बोला.
आडी काढा त्यांची, होऊन जाईल.
जाऊ दे, मागू द्या ना पैसे.
नाही नाही, होणारच ते.
बाबा येऊ राहिले ना व्हिडिओमध्ये.
हा, नाही.
बाबा.
हा, सगळं घे बाबाला ते उजाड झालं.
बोला बाबा, बोला. 45,000. हा, मग असं काहीतरी बोलल्यावर आम्हाला कळणार ना. 75ला मग आता 70ला मागू राहिले मग त्यांना.
सोडून द्यायचे.
देऊन टाकून बाबा, देऊन टाकून.
हा, नाही देत ना, देत नाही ना. एवढा काय अशी घाई नाही ना एवढी.
तुमच्याकरता थोडीच बांधून ठेवले बा, तुम्ही या क्षण म्हणून तुम्हाला देऊन टाकू.
अजून दिवस आले त्यांचे, आता झुपणी येऊ राहिली अजून. हे बैल नाही भेटायचे असे. हे माळवी म्हणते त्यांना. आणि एवढं करून पैसे द्यायचं फासायचं काम नाही. 2 दिवस गॅरंटी करून मग पैसे द्या.
भैया ते बी.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
जोड दाताला कसा आहे?
कडदात करतात.
कडदातावर आहे का? कामाची बोली हो?
दोन्ही कांदी.
दोन्ही खांदी. एकदम सारखा वारका जोड आहे मित्रांनो, सगळा सारखा आहे, बघू शकता. कामाची बोली सगळी राहणार ना? आणा मारायची बोली टोटल.
टोटल बोली.
वडाभर थोडे. मित्रांनो, बैलजोड पहा, एकदम मस्त बैलजोड आहे.
काही नका आणू, आमची लग्न करायची जाहिरात म्हणता का
काही अडचण नाही हो, लग्न होऊन जातील तुमचे.
देत नाही रे, मोकर रवडे बाजारात.
हा का? अवघड काम मग. पहा मित्रांनो, जोड एकदम मस्त आहे. शेठ, जोडीची किंमत काय सांगितली?
1,15,000.
1,15,000. व्यवहारात कमी जास्त होणार ना? पहा मित्रांनो, जर जोड कोणाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही संपर्क साधू शकता. आपला मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
73 50 84 11 88.
73 50 84 11 11 88. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आणले शेठ आज?
आज दोन जोड्या आणल्या, एक विकली.
एक विकली का? हे वासरं बाकी का? दाताला कशी आहे जोड?
बिगर जाते.
बिगर दात. कशाला चालू आहे का?
हा, सगळ्याला.
सगळ्याला चालू आहे का? वाडा बरं थोडा. पहा मित्रांनो, जोड मस्त, वासरं एकदम मस्त आहे पहा.
पहा मित्रांनो वासरं.
हा, 8668.
दोन्ही बिगर दाते ना?
हा.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हरिभाऊ पवार, राहणार बोरसर.
बोरसर.
8668.
8668.
2878.
2878.
00.
00. पहा मित्रांनो, जर जोड कोणाला पाहिजे असेल तर मस्त आहे जोड, नक्की संपर्क साधा.
घेतलं का?
एजाज शेठ नमस्कार.
नमस्कार.
जोड्या किती आहे शेठ आज?
आज आपण तीन जोड्या आणलेल्या आहे.
तीन जोड्या आणलेल्या आहे का? वासर वासर आहे मस्त.
एक नंबर वासर आहे तोंडाचे.
दाताला कसे आहे जोड?
आदत आहे दोन्ही पण.
दोन्ही आदत आहे.
हा.
माप चांगलं आहे आदत वाज.
चांगलं आहे, आदत आहे. गाडीला चालत्या.
गाडीला चालू आहे का?
हा, मार्के आणते नाही काही नाही.
मार्के आणखी नाही. वडा बरं शेठ, थोडे दाखवा बरं. पहा मित्रांनो वासरं आदत आहे दोन्ही पण. कशाला चालू म्हणले शेठ?
गाडीला चालते गाडीला.
गाडीला चालू आहे का?
हो.
गाडीला चालू आहे मित्रांनो. किंमत काय सांगितली शेठजी यांची?
किंमत 95,000 रुपये सांग.
95,000 सांगितली.
कमी जास्त करू.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हा, दोन्ही पण शिक्क्यात आहे.
दोन्ही पण सारखे वारखे एकदम मस्त आहे. शहरात सारखे, शिंगात सारखे, हाईटला पण सारखे आहे. बैलगाडीला चालू आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर एजाज शेटला तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. शेट, या जोडीची काय सांगता?
त्याचे 85,000 रुपये सांग.
85,000.
हा, ती पण आदत आहे, सारखे ते पण.
आदत आहे.
हा.
ही जोड पण आदत आहे मित्रांनो, बघू शकता.
आणि आपल्या घरी पण बैल आहे, पट्टा पडलेला आहे.
हो.
40-45 बैल घरी, शेरे, गावराने, खिलारे. घरी पण आला चांगला व्यवहार होऊन जाईल.
हां, जर कोणाला पाहिजे असेल तर घरी पण जाऊ शकता तुम्ही शेटच्या. बाकी बाजारामध्ये हे वासर आहे बघा, मस्त आहे बा, सारखे वारखे एकदम. शेट, आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9764857375.
पहा मित्रांनो, जर कोणाला जोड्या पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. कसं कसं?
सांगायला 41 आणि द्यायला 35.
मामा आहे, मामा किती गावाचा आहे?
सांगायला 41 आणि द्यायला 35.
त्याची शूटिंग चालू आहे.
35 हा.
हो, तुला घ्यायचं का? नाही म्हणलं नेमके आम्ही दाखले करावं की नाही आता.
दिला का?
मालकरी हे.
दिला का? कोणी यांनी घेतला का?
हा.
कुठले भाऊ आपण?
30 गाव.
तीच गावचे. सिंगल बैल घेतलेला आहे ना?
हा हा, सिंगल.
याचसाठी जोड असणार तुमच्याकडे घरी.
हा, घरी आहे.
कितीला घेतला?
35 ला घेतला, 35 ला.
35.
हा.
35,000ला मित्रांनो हा बैल घेतलेला आहे.
घेणार सांग भाऊ. घेणार कुठे? बिया नाव बोल.
दाताला कसं आहे हो शेडी?
कडदात आवरीचा आहे.
काडदातावर आहे का?
कडदात आवरीचा.
काडदातावर आहे. शेट, आपण कुठले?
सणाव मांडकी.
सणाव मांडकी.
हा.
पाच ढोकळे.